नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Sagar Chavan आपणा सर्वांचं प्रणील ग्रुप ऑफ कंपनीमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आपण या भागामध्ये द्राक्ष बागेमधील छाटणी झाल्यापासून एकतीस ते एक्केचाळीस दिवस याच्या दरम्यान द्राक्ष बागेतील मधील स्प्रे आणि नियोजन याच्या संदर्भात बोलणार आहोत. तर द्राक्ष मित्रांनो, या स्टेजेसमध्ये साधारण तेहतीस चौतीस दिवसापासून जे फ्लॉवरिंग सुरू होतं आणि बेचाळीस त्रेचाळीस दिवसाच्या आसपास मनी सेटिंग होतं. हा जो सात आठ दिवसाचा जो पिरियड राहतो, आठ दिवसाचा हा फ्लॉवरिंगचा पिरियड राहतो. तर याच्यामध्ये आपणाला सर्वात महत्त्वाचं जे काम आहे ते जी एचं स्प्रे घेणे. साधारण हे दोन ते तीन आपण जी एचं स्प्रे घेतोय. तर याच्यामध्ये सुरुवातीला चौतीस पस्तीस दिवशी एक पाच दहा टक्के फ्लॉवरिंग सुरू झालं त्या टायमिंगला. त्याच्यानंतर मध्यंतरीच आपल्याला एक पन्नास साठ टक्क्याचे फ्लॉवरिंग अवस्था असते त्यावेळी, आणि त्याच्यानंतर पंच्याऐंशी नव्वद टक्के म्हणजे पूर्णपणे फ्लॉवरिंग येण्याच्या अवस्थेमध्ये असे आपल्याला ह्या तीन जी एचे स्प्रे घ्यायचे आहेत. आणि ती किती पी पी एम घ्यायची ते व्हरायटीवर डिपेंड आहेत आणि त्या त्यावेळी ती प्लॉट बघून आणि घडाची साईज बघून ते ठरवता येतं. तर आपण याच्यामध्ये या एकतीस ते एक्केचाळीस दिवसाच्या स्टेजेसमध्ये फार महत्त्वाचं काळजी घेण्याची जी स्टेज आहे ती फ्लॉवरिंग अवस्था. आणि तसंच या फ्लॉवरिंग अवस्था फ्लॉवरिंग उच निघून जात असताना आता या पिरियडमध्ये थंडी पण आहे, पुढे जाऊन आपल्याला बुरीचा धोका येऊ नये याच्यासाठी आपल्याला या यामध्ये काळजी घ्यावी लागते. तर ते काय काळजी घ्यावी लागते आणि कशा प्रकारे स्प्रे कोणते घ्यावे लागते त्याच्या संदर्भात आपण सांगतो. तर एकतीसाव्या दिवशी शंभर लिटर पाण्यासाठी फॉस्फोरो शंभर लिटर पाण्याला दोनशे ग्रॅम आणि कॅप्टन शंभर लिटर पाण्याला शंभर ग्रॅम. बत्तीसावा दिवस आपल्याला करप्यासाठी थायोफिनाइड मिथाईल शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम, कोलिनोकॉम्बी शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम आणि आळीसाठी इमामेक्टिन बेन्झॉइट शंभर लिटर पाण्याला तीस ग्राम. तेहतीसा दिवस बुरीसाठी आपल्याला याच्यामध्ये फायटर शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे मिली आणि प्रोपिनेप शंभर लिटर पाण्यासाठी दीडशे ग्रॅम. पुढं चौतीसावा दिवस टेबिकोनाझोल शंभर लिटर पाण्यासाठी साठ मिली आणि कोलिना कॅल्शियम शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम. आणि याच्यामध्ये एक कीटकनाशक फ्लॉवरिंग अवस्था आलेली असणार आहे इथं पंधरा वीस टक्के. या या अवस्थेमध्ये आपणाला ॲसिफेट आणि इमिडाक्लोप्राइडचं असं कॉम्बिनेशन असणारं पावडर फॉर्ममध्ये शंभर लिटर पाण्यासाठी दीडशे ग्रॅम. चौतीसावा दिवस या आपल्याला पस सॉरी पस्तीसावा दिवस या दिवसाच्या या टायमिंगच्या वेळी आपल्याला फ्लॉवरिंगमध्ये हा जी एचा स्प्रे घ्यायचा आहे. तर जी ए हा आपल्याला इथं साधारण शंभर लिटर पाण्यासाठी एक ग्राम दहा पी पी एम आणि त्याच्यामध्ये रेंजर शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम आणि चिलेटेड झिंक शंभर लिटर पाण्यासाठी पन्नास ग्रॅम. आणि हे जी एचं द्रावण तयार करत असताना सुरुवातीला पी एच बॅलन्स करून घ्यायचं आहे, मेंटेन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला डेकोरो शंभर लिटर पाण्यासाठी साधारण शंभर मिली ते दीडशे मिली याच्या आसपास आपल्याला हे वापरायचं आहे. छत्तीसावा दिवस मेटिराम शंभर लिटर पाण्यासाठी दीडशे ग्रॅम, कोलिना कॅल्शियम शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम, बोरान शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम आणि थायमोथॉक्झम शंभर लिटर पाण्यासाठी चाळीस ग्रॅम. त्याच्यानंतर आपल्याला सदतीसावा दिवस ॲझोस्ट्रोबिन आणि टेबिकोनाझोलचं असं कॉम्बिनेशन असणारं एस सी फॉर्ममधलं आपल्याला शंभर लिटर पाण्यासाठी शंभर मिली हे बुरशीनाशक आणि या ठिकाणी जी ए शंभर लिटर पाण्यासाठी दीड ग्राम म्हणजे पंधरा पी पी एम आणि अमिनो गोल्ड शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्राम. तर अमिनो गोल्ड या स्टेजमध्ये जी आपल्याला जी ए सोबत घेत असताना द्राक्ष बागेतील जे काय घड आहे आपला, त्या घडाची चांगला आकार होणे, पाकळीमधील अंतर वाढणे आणि तिथून पुढे एक राहिलेलं पाठीमागचे काय फ्लावरिंगचे घड राहिले ते एकसारखं फ्लावरिंग येऊन आणि पुढे जाऊन आपल्याला बेचाळीस त्रेचाळीस दिवसाच्या आसपास एक सार सारखं सेटिंग दिस दिसून येतं. हे अमिनो गोल्ड वापरल्यानंतर शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्राम. पस्तीसावा सदित सॉरी अडतीसावा दिवस कार्बनडिझम शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम, फेरस शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम आणि शिल्ड शंभर लिटर पाण्यासाठी दीडशे मिली. या ठिकाणी आपल्याला थ्रिपसाठी शिल्ड शंभर लिटर पाण्यासाठी दीडशे मिली हा अडतीसाव्या दिवशी फवारणी घ्यायची आहे आणि आपल्याला एकोणचाळीसाव्या दिवशी हा एक गॅप ठेवायचा आहे आणि चाळीसाव्या दिवशी नंतर आपल्याला जी ए घ्यायचा आहे तिसरा. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला पाण्याचा पी एच बॅलन्स करून घेणे आणि मेटॅलिक्झिल आणि मॅन्कोझिमचं असं कॉम्बिनेशन असणारं बुरशीनाशक शंभर लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्राम आणि पामेला शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्राम आणि जी ए वीस पी पी एम शंभर लिटर पाण्यासाठी दोन ग्राम हे एकत्रित द्रावण करून आपल्याला जी एचा स्प्रे घ्यायचा आहे. याच्यामध्ये जे पामेल आहे हे सीवीड आहे, तर याच्यामध्ये आपल्याला जी घडाची लवचिकता आणि पोपटी कलर आणि घडाच्या जे काय बाबा ट्रेस आहे आणि त्या ट्रेसमुळे जी फ्लावरिंग एकसारखी येत नाही तर तिथे हे सुद्धा आपल्याला पामेला चांगल्या प्रकारे काम करते. त्याच्यानंतर एक्केचाळीसवा दिवस आपल्याला हा बुरीसाठी महत्त्वाचा हात आहे. बुरीसाठी मेट्राफेनॉन पन्नास टक्क्यामधील एस सी फॉर्म्युलेशनमधील शंभर लिटर पाण्यासाठी तीस मिली, कोलिना मॅकपुरा शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम आणि कोनिला कोलिना कॅल्शियम शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम हे एक आपल्याला एक्केचाळीस दिवशी फवारणी घ्यायची आहे. आणि साधारण हा आपले एक्केचाळीस दिवसापर्यंत तीन जी एचे स्प्रे होते. त्याच्यामध्ये पी पी एम वगैरे आहे ते आपण त्यावेळी घडाची साईज बघून वगैरे ठरवायचं आहे. धन्यवाद.